नमस्कार.
नमस्कार नमस्कार अण्णा, कसे आहात आपण?
मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात?
एकदम एकदम छान. आपल्या आशीर्वादानं आरोग्य एकदम छान आहे. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब तुमची आठवण काढत असतात नेहमी. आणि आपल्या अ, ग्रामपंचायतच्या माध्यमातून जो अ, आपले पदाधिकारी पाठपुरावा करत होते त्या राळेगण सिद्धी येथील उपसा सिंचन योजनेच्या अ, त्या कामाला आज मंत्रिमंडळानं मान्यता दिलेली आहे.
हो, ते माझं सकाळी देवेंद्रांची भेट झाली होती, बोलणं झालं होतं सकाळी.
हा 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 हा
ते म्हणे आज करून टाकू ते.
येस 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 अण्णा, तेच तेच म्हणलं तुम्हाला सांगावे.
त्यांच्याकडे त्यांच्याकडे नाही ते.
हो हो, बरोबर बरोबर.
आणि दुसरं की ती योजना ना मी पंचेचाळीस वर्षापूर्वी मीच केलेली योजना.
हम्म. हा. अरे बापरे, पंचेचाळीस वर्ष झाली त्याला.
मग ती जर मुदत संपली होती ना, पाईप फुटायला लागले, सिमेंट सिमेंट पाईप वापरले होते.
हा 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 हा
आता ते ते सिमेंट पाईपाला मर्यादित मुदत असते,
हा हा बरोबर
तीस वर्ष तीस वर्ष बत्तीस पस्तीस वर्षाच्या पुढे जात नाही.
बरोबर, खरंय खरंय अण्णा.
आत आता त्याला जास्त दिवस झाल्यामुळे ते फुटायला लागलं.
बरोबर बरोबर.
म्हणून म्हणून मी मग शासनाला म्हणलं की आता हे एवढं करून बसलो आपण, तुम्ही याचं पुनर् पुनर्निर्माण करा.
हम्म. हो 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 हो.
मग मग दे देवेंद्राचं देवेंद्राने ऐकलं, ते म्हणे ते म्हणे करू आपण.
नाही खूप. हो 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 हो
आणि मुख्यमंत्री पहिले
हो हो हो. ठेव. सकाळी सकाळी कॅबिनेटच्या अगोदर देखील मुख्यमंत्री महोदयांचं आणि आमचं बोलणं झालं आज आज सकाळी.
कधी? बरं,
आणि काल मध्यरात्री उशिरा देखील मी त्यांना आठवण करून दिली होती की आदरणीय अण्णांच्या गावच्या राळेगण सिद्धीचा विषय आहे. तर सीएम साहेब उलट मला म्हणाले, अरे ते लवकरात लवकर मार्गी लावू, मला फक्त आठवण करून दे.
धन्यवाद.
म्हणलं बिलकुल बिलकुल. तर मार्गी लागले ते.
तर ते
आणि
ते पहिले पहिल्यापासून आपल्याबद्दल त्यांचं चांगलं मत आहे.
हो हो, प्रचंड आदर आहे मुख्यमंत्री महोदयांना तुमच्या विषयी.
म्हणजे सत्तेवर न सत्तेवर नसताना सुद्धा
खरंय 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 खरंय. आणि मी येतो, आपले आशीर्वाद घ्यायला येतो लवकरच अण्णा.
चांगलं होतं.
हा, आशीर्वाद घ्यायला येतो लवकरच आपले.
हां, नाही, आशीर्वाद ईश्वराचे आहेत.
येस.
आपण सर्वांनी मिळून करायचं काही चांगलं
हो, नक्की नक्की. आणि हे आदर्शवत आदर आदर्शवत काम उभं केलंय तुम्ही, रचनात्मक काम उभं केलंय समाजासाठी.
समाज. हां, बहुत अच्छे, बहुत अच्छे.
येस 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 अण्णा, हा भेटू.
तुमचं ते ट्रस्टचं काम व्यवस्थित चाललं का?
हो, एकदम छान चालू आहे अण्णा. आता जवळपास साडेतीनशे कोटी रुपये वितरित केले आपण आजपर्यंत आणि चाळीस हजार रुग्णांचे प्राण वाचले अण्णा.
अरे वा.
चाळीस हजार रुग्ण जे cancer, brain tumour, kidney liver transplant सारखे दुर्धर आजाराने पीडित रुग्ण त्यांचे प्राण वाचले.
बहुत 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 अच्छा है, बहुत अच्छा है. हे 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 ही खरी सेवा आहे.
खरंय खरंय अण्णा, खूप चांगलं.
मानवतेच्या दृष्टीने मानवतेच्या दृष्टीने खरी सेवा ही आहे.
हो, आणि फाउंडेशनचं पण काम चांगलं चालू आहे. श्रीकांत शिंदे फाउंडेशनचं पण काम तितक्याच ताकदीनं सुरू आहे.
चांगला, बहुत अच्छा,
रुग्णसेवा सुरू आहे अखंडितपणे. हा, मी सांगतो सीएम साहेबांना आपला फोन येऊन गेला आणि श्रीकांत दादांना सांगतो.
चांगला चांगला. चालेल चालेल. हां, <laughs> त्यांना त्यांना धन्यवाद सांगा.
Thank you thank you thank you thank you. हो, नक्की नक्की नक्की
हो, म्हणून तुम्ही मदत करता याच्याबद्दल धन्यवाद.
नक्की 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 अण्णा. हा, सांगतो.
ठीक आहे.
ओके ओके अण्णा, thank you thank you.